शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी जीवामृतचा जो आहे तो वापर करतात शेतीमध्ये आणि त्याचे चांगले परिणामसुद्धा मिळालेले आहेत. आणि आता शासनाचं जे काही सेंद्रिय शेतीचं जे काही धोरण आहे तर त्या अनुषंगानं आता विद्यापीठांनी सुद्धा ह्याच्यावर संशोधन चालू केलेलं आहे आणि तशा पद्धतीच्या एस ओ पीसुद्धा आता विद्यापीठं देत आहे. तर जीवामृत हे वापरत असताना आपल्याला बल्कमध्येच ते वापरावं लागतं, क्वांटिटी जी आहे ती कमी नाही. एकरी किमान एक जो काही आपला डोस आहे तो किमान दोनशे लिटरचा झाला पाहिजे. मग एवढा बल्क क्वांटिटीमध्ये जीवामृत तयार करायला शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी येतात. तर इथं एक नाविन्यपूर्ण प्रयोग जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांनी केला आहे की बल्क क्वांटिटीमध्ये हे जीवामृत कसं काय तयार करता येईल आणि हे करत असताना बायोगॅस त्याचासुद्धा जे आहे ते आपल्याला पुढं म्हणजे वापर करता येईल, अशा दोन्ही पद्धतीने जे आहे ते इथं नियोजन केलेलं आहे. तर ते आपण जाणून घेऊ. तर शेतकरी महोदयांचं पूर्ण आधी माहिती घेऊ आपण. साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
पांडुरंग सुधाकर गंगणे, राहणार पिंपळगाव गाडे, तालुका परळी, जिल्हा बीड.
ओके. आता हे जे तुम्ही बायोफर्टिलायझरचं युनिट सगळं जे काही तुम्ही इथं उभं केलेलं आहे, जे आता हे आपण थांबलेलं जे आहे तर हे फिडिंग सेक्शन आहे, जिथून जे आहे ते रॉ मटेरियल जे आहे ते फीड केलं जातं. आणि बाजूला जर आपण हे पाहिलं हे सगळं तर हे डिकम्पोजिशनसाठीच्या ह्या टँक आहेत, ज्याच्यामध्ये हे सगळं फिडिंग मटेरियल जे आहे म्हणजे ब त्याच्यामध्ये शेण वगैरे ज्या काही गोष्टी टाकल्या जातात तर त्या इथं डिकम्पोज होतात आणि त्याच्यापासून जे आहे ते गॅस अधिक खत तयार होतं. तर हे करण्यासाठी तुम्हाला हे सगळं स्ट्रक्चर उभं करायला कशा पद्धतीनं तुम्ही केलं, किती खर्च आला?
याला एका बॅगची किंमत एकवीस हजार रुपये बॅगचं किंमत आहे.
हम्म.
दोन बॅगचे बेचाळीस आणि बाकी टेक्स्चर करण्यासाठी एक पंचवीस तीस हजार, एकूण असा टँक टाक्या सत्तर हजार रुपये या युनिटला खर्च झाला आहे.
हम्म. बर.
वाटा सगळं बा ह्याच्यात बांधकाम.
ह्याच्यामध्ये सगळं वीट बांधकाम, फरशी आणि सिमेंट ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आल्या.
हा, वीट बांधकाम. हो हो
तर टोटल किती खर्च बा ह्याच्यासही झाला?
सत्तर हजार रुपये.
टोटल सत्तर हजारामध्ये हे काम झालेलं आहे. तर आता इथं जे काही तुम्ही हे हे काम हे करता तर हे कशा पद्धतीनं करता, इथलं नियोजन म्हणजे इथं काय काय रॉ मटेरियल तुम्ही वापरता?
याच्यामध्ये प पर म्हणजे सुरुवात सुरुवात जर करायची असेल तर आपला बॅग जर फिट केल्यानंतर जर पहिल्या पहिल्यापासून जर सुरुवात जर केली तर याच्यासाठी एक क्विंटल साठ किलो शेण, त्याच्यामध्ये आ- सव्वीसशे लिटर ते अठ्ठावीस लिटर पाणी बसतं एका एका टँकमध्ये.
हम्म. बर. हम्म.
ते भरण्यासाठी एक अं, सहा एक क्विंटल साठ किलो शेण, ऐंशी लिटर गोमूत्र, तीस चाळीस लिटर ताक आणि ऐंशी किलो गूळ एका एका युनिटसाठी की पर डे त्याच्यात दोनशे लिटर निघेल आपल्याला पंचेचाळीस दिवसानंतर.
हम्म. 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 ओके. बर.
पंचेचाळीस दिवस जीवामृत तयार होईल आणि ते गाळायची गरज नाही, न गाळण्यासारखं ड्रीपमधून सोडण्यासा सोडायसारखं तयार होईल आपल्या पंचेचाळीस दिवसानंतर.
हम्म. हम्म.
आणि डेली तुम्ही यूज करण्यासाठी पर दिवस तुम्हाला आठ किलो शेण, पाच लिटर गोमूत्र, पाच किंवा चार लिटर अं, ताक किंवा दही जसं उपलब्ध होईल तसं, आणि गुळ चार किलो, तांदूळाची पेस्ट एक किलो, पेस्ट एक किलो,
हम्म. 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 ओके. आता हे जे आहे ते ह्याच्यामध्ये, हां, तांदळाचं पेस्ट एक किलो, तर ह्याच्यामध्ये ह्या दोन्ही टँकमध्ये जे आहे ते रोजची रोज अशा पद्धतीनं फिडिंग जे आहे ते आपली केले जाते.
अशा पद्धतीनं दोन टँकामध्ये आपल्याला पर डे चार लिटर तयार होतं.
ओके. आता तांदळाची पेस्ट थोडंसं सांगा बरं त्याचं.
तांदळाची पेस्ट भिजू घालायची. तांदूळ जे आपण त्याच्यामध्ये तांदूळ फक्त भिजू घालतो, पेस्ट तयार होत.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जर समजा आपण भिजू घालण्यापेक्षा गरम करून बी जमती, पण ते गरम करायला वेळ जातोय, त्याच्यामुळे पेस्ट भिजू घालून त्याच्यातली पेस्ट तयार होती.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म.
ती दर दर दिवस काय बारीक नाही नाही असा तांदूळ भिजू घालायचा, भिजू घातल्यानंतर तो बारीक पेस्ट तयार होते त्याची.
म्हणजे डायरेक्ट बारीक करता, कुटता आणि त्याच्यात टाकून वर. ओके. तर हे थोडंसं हलवून दाखवा.
गुलगुलत होतं ते.
हे
सर त्याला फिरव, त्याला फिरव फिरव.
तुम्ही बघू शकता इथं हे सगळे बुडबुडे येतात, म्हणजे ह्याच्यात एक की डिकम्पोजिशन जे आहे ते चालू झालं आणि त्याच्यामध्ये जी काही मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीसुद्धा इथं कंटिन्यू जे आहे ते राहते. हे मटेरियल ह्याच्यामध्ये जातं आणि पुढं जे आहे ते आता आपण आउटलेट बघू खताचं. जसं पलीकडचं टँक आहे सेम तसंच इथं पण प्रोसिजर होते. अशा ह्या दोन टाक्या आहेत, सेम मटेरियल जे आहे ते ह्याच्यात टाकले जाते आणि इथून जे आहे ते ह्याच्यातून हे असं फिडिंग जे आहे ते आतमध्ये केलं जातं ह्या टँकमध्ये.
आउटलेट आउटलेट काढलं की पूर्ण म्हणजे स्वच्छ पाणी ह्याच्यात जे निघतंय
आणि हे अशा दोन प्रकारच्या टँक, ह्या टँक <clears throat> भरल्याच्या नंतर पुढं जे आहे ते हे मटेरियल ठरलेला जो काही त्यांचा टाईम पिरियड आहे त्या पद्धतीनं ते काढतात.
चालू केलं का?
हां, हो हो,
चालू आहे ना? ह्याच्यामध्ये कुठलाच गाळ नाही, स्वच्छ एकदम ड्रीप मधून सोडण्यासारखं, गाळायची चाळायची कसलीच गरज नाही.
ओके.
आणि ते शेतकऱ्याला आपल्या सगळ्याला माहिती की गाळून चाळून किती त्रास होतो आणि किती तयार करू शकतात आपण पर डे, त्यासाठी कॉस्ट किती लागेल.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर आहे.
हे कमी खर्चामध्ये, वेळेची बचत एकदम कमी आणि कमी खर्चामध्ये दररोज तुम्हाला चार लिटर जीवामृत तयार करून मिळतं.
ओके. हे एकदम चांगलं वस्त्रगाळ झालेलं, म्हणजे वस्त्रगाळ करायची जी काय आपल्या इथं रोज जे काही दोनशे लिटरचं बॅरल त्याच्यातून काढून हे करायचंय, तर फार काही हे अवघड आणि किचकट काम नाहीये.
वस्त्र गाळायला ड्रीपमधून ह्याला सोडू शकतात आपण, किचकट काम नाही. हा
आणि तुम्ही किती आता हे ठिबकद्वारे सोडलंय का तुम्ही, तर काय तुमचे अनुभव आहे?
हा सोडले ना, ड्रीपमधून सोडले ना आपण.
आता तुमचा हा ऊस तुम्ही म्हणताय एकदम उत्कृष्ट अशी वाढ झालेला ऊस, आता लोळायला आहे ऊस, तर काय तिथं काय कशा पद्धतीने वापर केला ह्याचं सांगा.
याचा आपण जसं ज- माझ्याकडे पंधरा सोळा एकर जमीन आहे, त्या हिशोबाने क्वांटिटीमध्ये आता क- जवळपास आतापर्यंत तीन चार तीन हजार लिटर पर्यंत तर गेला असेल पर एकर आतापर्यंत तर आतापर्यंत सहा महिन्यामध्ये ऊस लागवड साडेसात महिन्यापर्यंत खत खताचा ऊस लागवडीचा एक डोस आणि सरी अं, सरीचा डोस म्हणजे सरी बांधणीच्या वेळेस डोस, दोनच डोस दिले आहेत सर.
हम्म हम्म. प्रति एकर. ओके, बर. खताचे डोस रासायनिक दिले का? बर. ओके. हां.
दोन डोसा व्यतिरिक्त ह्याला फवारणी नाही.
तर मग ह्याच्या आधीची शेती आणि आता जीवामृताची शेती त्याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
एकदम अं, चांगलं उत- अं, क- अं, उत्पन्न आहे. ऊसाची क्वालिटी चांगली आणि कलर पण आता तीन साडेतीन महिने झालं सरी डोस आहे, त्याच्यानंतर सुद्धा ह्याचा कलर जर हिरवागार लसलशीत आहे, कांड्याची संख्या चांगली.
हम्म. ओके. ओके. आता हे देत असताना तुम्ही कसं डायरेक्ट हे काढून विहिरीत टाकता आणि विहिरीतलं पाणी जे आहे ते तिकडे जाय.
हा आता आता विहिरीतच आ- एवढं क्वांटिटीमध्ये चार लिटर असल्यामुळं पर दिवस चार लिटर विंचुरीनं किंवा देणं शक्य नाही.
हो. हो.
त्याच्यामुळे आपण जवळच विहिरीचं आहे, विहिरी म्हणजे हौदासारखीच आहे, विहिरीचं पाणी येत बी नाही जात बी नाही तिला, त्याच्या बोरचंच पाणी सोडलेलं आहे.
डायरेक्ट सोडता. हो. ओके ओके. हां हां.
त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण ऑटोमॅटिक सिस्टीम बनवली आहे.
तर हां, हे असं जे आहे ते इथं आउटलेट काढलं ह्याने आणि ह्याच्यामध्ये टाकून ह्यांना जर वाटलं तर ह्याच्यातलं कलेक्ट केलेलं जे आहे ते म्हणजे डायरेक्ट इकडून पाईपलाईनद्वारे इकडं पण देता तुम्ही किंवा डायरेक्ट जे आहे ते ह्या विहिरीत सोडून जे आहे अशा पद्धतीने इथून हे पाईप काढलेलं आहे आणि पाईप काढून इथं ह्या विहिरीमध्ये हा नळ आणि ह्या डायरेक्ट विहिरीतून जे आहे ते पाण्यासोबत हे जात आहे.
हा ह्याच्यात चार लिटर निघतं ते माप घेण्यासाठी. हा
ओके,
हम्म.
तर काय सांगाल तुम्ही शेतकरी बांधवांना, काय सांगाल तुमचे जे काही अनुभव आहेत ते त्याच्याबद्दल?
आणि स- अनुभव खूप
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी अनुभवाच्या बाबतीत तुमचं काय म्हणणं राहील, वापरता वापरावं का शेतकऱ्यांनी की कसं काय?
शेतकऱ्यांना वापर करायला पाहिजे, कारण आपल्याला खताच्या किमती खूप वाढलेल्या आहेत.
हम्म
शेण गोमूत्रापासून जे त- मिळणारा फायदा आहे, असा आपण अं, शेणखत कुजून टाकणं खूप अं, वेळ लागतोय, हा किचकट आणि खर्चिक आहे.
हम्म किचकट आहे. हो.
ही गोष्ट खर्चिक नाही, वेळेची बचत आहे आणि लगेच तुम्हाला परत दर दिवस अं, जीवामृत तयार
हम्म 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 लेबर सुद्धा फार काही जास्त नाही, स्वतः
नाही.
लागत नाहीत, मालक स्वतः करू शकतात.
मालक तुम्ही हे करू शकता करू शकता. बरोबर आहे.
वीस ते पंचवीस मिनिटामध्ये अं, आपण लेबर नसले तर स्वतः मालक याचा यूज करून वापर करू शकतात आपण.
मनुष्यबळ कमी लागतं.
ओके, तर
त्याच्यामुळे उत्पन्नात वाढ झाली आहे.
होय.
आ, दिसायला म्हणजे अ, चांगलं आज तरी पोझिशन नंबर एक वाटत आहे. उत्पन्न निघाल्यानंतर आणखी आपण कळणारच आहे.
हम्म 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 तर हा ऊस जो आहे तो शेतकरी बांधवांना उत्कृष्ट अशी वाढ झालेला ऊस, तर हे सगळं त्यांनी जीवामृत जे आहे ते जोपासलेला आहे. त्याच्यामुळे आपणही अशा पद्धतीचा जो आहे तो बायोगॅस अधिक बायोफर्टिलायझरचा प्लांट जो आहे तो आपण आपल्या शेतामध्ये कमी कॉस्टमध्ये जे आहे ते उभारू शकता.
Twenty one sugar.
तर आमचे मुख्य शेती अधिकारी आदरणीय गर्दे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल तुम्ही ह्या प्रकल्पाबद्दल?
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण मी हा उपक्रम सगळ्यांना राबवा. ट्वेंटी वन शुगरच्या व्यवस्थापनातर्फे आपणाला सर्व सांगण्यात येते की संबंधित शेतकऱ्याच्या प्लॉटवर येऊन व्हिजिट देऊन इथे येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि असं कारखान्यातर्फे आवाहन करण्यात येते.